नमस्कार, मतदार सत्ता न्यूजमध्ये आपलं स्वागत. आजच्या ठळक घडामोडी. मनपा निवडणुकीसाठी पराग गुडदे यांच्यावर जिल्हाप्रमुखाची धुरा देण्यात आली आहे, तर प्रवीण हरमकर यांना अमरावती मतदारसंघाची धुरा सोपवण्यात आली असून तर बडनेरा मतदारसंघासाठी निष्ठावंत शिवसैनिकांची कडे धुरा सांभाळण्यात आली आहे. येणाऱ्या महानगरपालिका निवडणुकीमध्ये प्रवीण हरमकर यांच्या नेतृत्वात ह्या निवडणुका आता शहरात होणार आहे असे संकेत मिळत आहे. तर मुंबई येथून आलेल्या नेत्यांनी नुकतीच अमरावती शहरात एक बैठक घेतली होती आणि संपूर्ण महानगरपालिकेच्या जागा लढवण्याचा त्यांनी निश्चय केला आहे. त्या संदर्भात अशा प्रकारचे आदेशही त्यावेळी देण्यात आले होते. तर अमरावती जिल्ह्यातील मोर्शी तालुक्यात येत असलेल्या नेरपिंगळाई येथील शेतकऱ्यांनी आत्महत्या केली असून नापिकी व कर्जपाण्यामुळे ही आत्महत्या केली आहे. जिल्ह्यात आत्महत्या सत्र सध्या सुरू आहे, तर मोर्शी तालुक्यातही आत्महत्या सत्र सुरू आहे. एकीकडे आत्महत्या सत्र थांबत नसून याकडे शासनाने त्वरित लक्ष द्यावे अशी मागणी शेतकऱ्यांच्या वतीने करण्यात आली आहे. तर जिल्ह्यात कायमीकडे बघितले असता चेन सॅकिंगचे त्रिकूट गुन्हे शाखेच्या जाळ्यात सापडले असून या 3 गुन्ह्याची गुन्हेगारांनी कबुलीही दिली आहे. दर्यापूर तालुक्यामध्ये अल्पवयीन मुलगी व चिमुकलीवर अत्याचार झाला होता, त्यावरून दर्यापूर बंदची हाक देण्यात आली होती. तर व्यापाऱ्यांनी स्वयंस्फूर्तीने आपले दुकाने, व्यवसाय संपूर्ण बंद ठेवले होते व बंदला प्रतिसाद दिला. हलगर्जीपणा व गैरवर्तणूक करणाऱ्या स्टॉफ नर्सला निलंबित करा अशी मागणी जिल्हा शल्यचिकित्सकाला करण्यात आली आहे. मेळगाव हाट येथील खादी महोत्सव 25 जानेवारीपर्यंत आहे अशा प्रकारची माहिती आयोजकांनी दिली आहे. तर 401 तास वर्ल्ड रेकॉर्डचे आज पुरस्कार वितरण सोहळा होणार आहे. या संदर्भात श्रमिक पत्रकार भवन येथे दिनकर तायडे आयोजक यांनी या संदर्भात विस्तृत माहिती दिली. आज त्यांचे प्रमाणपत्रही वाटप करण्यात आले असून 1 वाजता नंतर या कार्यक्रमाला सुरुवात झाली आहे. तर गायन स्पर्धा चालू असतानाच या कार्यक्रमात पारितोषिक पत्र देण्यात येत आहे. निंबी टोल नाक्यावरून आर्थिक लूट होत असल्याचं निवेदन देण्यात आले आहे. आज काही घटना व घडामोडी घडल्या या संदर्भात मतदार सत्ता न्यूजने यावर प्रकाश टाकला आहे.